संघर्षातून अखेर नगरसेवक पद मिळालं. बदलापूर शहरातील राऊत कुटुंब ज्यांना सहजासहजी दुर्लक्ष करणं शक्य नाही. नमस्कार, Badlapur Voice News मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. भाजपचे नवनिर्वाचित नगरसेवक प्रविण राऊत आपल्यासोबत जोडलेले आहेत. आज त्यांचा संपूर्ण शपथविधीचा सोहळा संपन्न झालेला आहे. अभूतपूर्व अशी रॅली त्यांच्या संपूर्ण शिरगाव परिसरामध्ये निघालेली आणि आजही मोठ्या प्रमाणात जे आहे ते त्यांचे मित्रमंडळी, सामाजिक, राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर त्यांची भेट घ्यायला येत आहेत, त्यांना शुभेच्छा द्यायला येतात. या बदलापूर शहरासाठी त्यांचं काय विकासाचं मॉडेल असणार आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत. सर, संघर्षातून तयार झालेलं आपलं नेतृत्व आणि अखेर आज आपल्या इतक्या दिवसांचा वनवास जो आहे तो संपलेला आहे, कसं पाहता?
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी असेल, सर्व नगरसेवक असेल, या मुरबाड विधान परिषदेतले आमदार किसन कथोरे साहेब असतील, आमचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांनी सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि आज कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये मला नगरसेवकपदी निवडून दिलं.
विकासाचं मॉडेल येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे असणार आहे, काय काय काम आपल्या मागे?
नक्कीच ह्या संपूर्ण बदलापूर शहरामध्ये विकासाच्या संदर्भात ज्या संकल्पना असतील, ज्या योजना असतील, तर नक्कीच ह्या योजना, ह्या संकल्पना मी ह्या सभागृहात नक्कीच मांडणार आहे.
सर, अनेक वर्ष आपल्याला झगडताना बघितलंय, लोकांसाठी लढताना पाहिलेलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आपण अनेक आंदोलनामध्ये सहभागी झाला, प्रसंगी अंगावरती केसी देखील घेतल्यात. पक्ष सोडताना खूप मोठा त्रास आपल्याला झाला, आपला व्हिडिओही मोठ्या प्रमाणात समाज माध्यमांवरती व्हायरल झाला होता की आपण झेंडा बदलला. दुःख होते मनात कुठेतरी, थोडंसं खंत वाटते.
नक्कीच पंचवीस वर्ष या शिवसेनेमध्ये आम्ही कार्यरत होतो. आमच्या घरामध्ये माझी पत्नी झाली नगरसेविका आहे, माझी वहिनी विजया मोहन राऊत ह्या नगरसेविका आहेत आणि माझी नगराध्यक्षा झाल्या आणि सातत्याने माझे दिवंगत बंधू मोहन शेठ राऊत हे सुद्धा नगरसेवक होते. नगरसेवक हा वारसा आमच्या घराण्याला पहिल्यापासून आहे. तर समाजसेवा करण्याची आम्हाला खूप मोठी संधी मिळालेली आहे. आपण हे नगरसेवक हे पद असतं आपल्याला, पण खऱ्या अर्थाने आपण समाजाची सेवा केली पाहिजे, ह्या नागरिकांचे प्रश्न सोडवले पाहिजे. ह्या बदलापूर शहरामध्ये नवीन नवीन विकासाची कामं कशी करता येईल, ह्या आपल्या आपल्या परिसरामध्ये, आपल्या प्रभागामध्ये कशा नवीन योजना केली जातील, चांगल्या प्रकारे इथं स्वच्छ सुंदर परिसर आपल्याला कसा ठेवता येईल, हे नेहमी आम्ही सातत्याने ह्याच ह्या सर्व गोष्टींच्या प्रयत्नात असतो.
सर, आपली ताकद पाहिली, आजही शपथविधी घेतल्याच्या नंतर आपण जेव्हा खाली आले तेव्हा अभूतपूर्व सोहळा संपूर्ण बदलापूर शहराने अनुभवला. कुठेतरी आपल्या येण्याने भाजपची ताकद वाढली.
संपूर्ण ह्या बदलापूर शहरामध्ये मी शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये काम करत असताना संपूर्ण समाज असू द्या का माझ्या वॉर्डमधले मतदारसंघ असू द्या किंवा माझे कार्यकर्ते असो, हे माझ्यावर भरभरून प्रेम करत असतात. प्रत्येक वेळी माझ्या सुख दुःखात आणि संघर्षात त्यांची नेहमीच साथ लाभलेली असते. आज कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये आज मला नगरसेवक पदाची निवडणूक होती त्याच्यासाठी संपूर्ण परिसरामध्ये संपूर्ण बदलापूर शहरातील सर्व लोक तिथे उपस्थित होते. हे त्यांचं प्रेम आहे माझ्यावर.
भाजपची ताकद आपल्या येण्याने नक्की वाढेल.
नक्कीच आता भाजपने जो मला जे सपोर्ट केलेला आहे किंवा भाजप ह्या सर्व त्यांची ताकद ही नक्कीच माझ्या कामामध्ये मला दाखवल्या जातील आणि त्यांच्या ताकदीमुळे मला लोकांपर्यंत पोहोचता येईल आणि या संपूर्ण बदलापूर शहरामध्ये मला चांगले प्रश्न सोडवता येतील.
नक्कीच आपण प्रविण राऊत यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आणि बदलापूरकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय कटिबद्ध आम्ही असणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे त्यांचे मित्रमंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आदर्श, काय सांगाल, खरं तर या संपूर्ण घडामोडीमध्ये आपलाही रोल जो आहे तो प्रचंड मोठा होता. भाजपने एवढी मोठी जबाबदारी आपल्यावरती दिली आणि आज प्रविण राऊत यांचा वनवास संपलेला आहे. एक लक्ष्मण सारखे आपण त्यांच्या सोबत होतात. काय सांगाल एकंदरीत कसा आनंद होतो, कारण की भावनिक क्षण आम्ही बघितलं, आपल्या डोळ्यातही पाणी होतं.
नाही, पहिल्यांदा एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे अमितजी, की भाऊ जर रामासारखा असेल तर प्रत्येक त्याच्यासोबत असणारा व्यक्ती हा लक्ष्मणच असतो. आणि आदरणीय प्रवीणभाऊ राऊत यांचं नेतृत्व हे रामासारखंच पवित्र आहे. कारण तुम्ही बघितलं असेल, आमच्या भाऊला ना सुपारीच्या खांडाचं व्यसन आहे ना इतर कोणत्या प्रकारचं व्यसन आहे. आज आम्ही इतके वर्ष त्यांच्यासोबत राहत असताना ते आम्हाला नेहमी सांगतात की तुम्ही व्यायाम करा, तुम्ही लोकांसाठी अर्ध्या रात्री उभे राहा, तुम्ही गोरगरिबांची सेवा करा. मला असं वाटतं या चांगल्या विचारातून जो माणूस विचार करतो ती रामाचीच प्रवृत्ती असते ना. तुम्ही जसं मला लक्ष्मण म्हटलं तसं मी लक्ष्मण असण्याआधी आमचे भाऊ आमच्या सगळ्यांसाठी हे रामासारखे आहेत, त्यामुळे आम्ही प्रत्येकजण या ठिकाणी लक्ष्मण आहोत. राहिला विषय वनवासाचा, तर हा वनवास खऱ्या अर्थाने गद्दारीतून वाट्याला आला होता आणि त्या गद्दारीला आज आम्ही खऱ्या अर्थाने संपवण्याचं काम केलेलं आहे. आज आम्ही तुम्ही बघितलं असेल निवडणुकीच्या आखाड्यामध्ये अठरा प्रभागांमध्ये आमच्या एकशे दहा प्लस सभा झाल्या, पण प्रवीणभाऊ राऊत हे त्यावेळेस शिवसेनेत होते. मला त्यावेळेस इकडे भाऊंसाठी येता आलं नाही आणि मी बीजेपीचा त्या ठिकाणी प्रचारक असल्या कारणाने मी कायम आमच्या प्रभाग क्रमांक तेवीस असेल, एकोणवीस असेल, अठरा असेल, सतरा असेल, हे हा जो प्र इकडे होतो, मला खऱ्या अर्थाने इकडे खूप काम करायचं होतं, पण इतर ठिकाणची जबाबदारी होती त्यामुळे इकडे येऊ शकत नव्हतो, भाऊकडे ऑफिशियली जाऊ शकत नव्हतो. पण आज ते सगळं दुःख, ते सगळं शल्य मनातून निघून गेलं आणि आज जेव्हा भाऊंनी आमच्या एक महिन्यापूर्वी बीजेपीत प्रवेश केला त्यावेळेस पहिल्यांदा सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो मला झाला. कारण माझी जी द्विधा अवस्था होत होती ती आता कुठेतरी संपुष्टात येणार होती आणि मला या गोष्टीची कल्पनाही नव्हती की असा काही निर्णय होईल. कारण तुम्ही बघितलं असेल त्यावेळेस जी परिस्थिती निर्माण झाली, भाजपाने तीन लोकांना स्वीकृत केलं आणि त्यामध्ये एका सदस्याचं खऱ्या अर्थाने थोडंसं बॅकग्राऊंड नंतर समोर आल्याने त्या ठिकाणी आम्हाला तो निर्णय मागे घ्यावा लागला आणि ते जागा रिक्त झाल्यानंतर सर्वांच्या मनात ट्यूब पेटली आणि आमच्या सर्वांच्या तोंडात, म्हणजे याची चर्चाही कुठे नव्हती, मीडियामध्येही कुठे चर्चा नव्हती, त्यावेळेस आमच्या मनात ट्यूब पेटली, अरे नाही, ही संधी फक्त आणि फक्त प्रवीण भाऊ राऊत यांच्यासाठी आहे. त्यामुळे आम्ही शर्थीचे प्रयत्न केले, भाऊ बीजेपीत आले आणि आज ते नगरसेवक झालेत. खऱ्या अर्थाने वनवास संपला, पण हा वनवास हा गद्दारीतून आला होता. पुढच्या वेळेस तुम्हाला शंभर टक्के सांगतो, ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी या ठिकाणी आमच्या पवित्र रामासारख्या भाऊला या ठिकाणी पाडण्याचं षडयंत्र करून त्यांना या ठिकाणी त्यांच्या वाटेला जबरदस्ती वनवास लादला, त्या प्रत्येकाचं राजकारण या ठिकाणी संपलेलं असेल, ते तुम्हाला बदलापूरच्या राजकारणात दिसणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रवीण भाऊंच्या नेतृत्वाखाली या बदलापूर पूर्वेला सगळीकडे कमळ फुलेल आणि विकासाची गंगा पुन्हा एकदा प्रवाहित होईल या शंका नाही.
नक्कीच आपण पाहिलं, आजचा दिवस जो आहे तो बदलापूरच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण की युवा नेतृत्व, बहुजन युवा नेतृत्व ज्यांची छाप जी आहे ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यांनी आज भाजपचे स्वीकृत नगरसेवक पद जे आहे ते स्वीकारलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा हा संपूर्ण शपथविधीचा सोहळा संपन्न झाला त्याच्यानंतर प्रवीण राऊत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला जाऊन अभिवादन केलं. सर, आपण प्रतिमेला अभिवादन केलं आणि भीम महोत्सव जो संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे तो यावेळी आणखीन जोरात होणार असं आपण त्यावेळी प्रतिपादन केलं, काय सांगाल?
नक्कीच ह्या बदलापूर शहरामध्ये आता हे दहावं वर्ष आहे भीमोत्सवचं आणि <clears throat> बदलापूर शहरामध्ये ही पहिल्यांदाच मी संकल्पना जी मांडली का विचारांची देवाणघेवाणासाठी, तर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे भीमोत्सव ही संकल्पना आम्ही संपूर्ण बदलापूर शहरामधले बौद्ध समाज असेल, ग्रामीण व शहरमध्ये, आणि आता हे दहावं वर्ष आहे आणि खूप उत्साहात आणि जल्लोषात साजरा करायचं आहे असं सर्वच कार्यकर्त्यांचं मत आहे. आणि नक्कीच आणि त्याच्यामध्ये मला एक नगरसेवक पदी मी निवडून आलो, त्यासाठी सुद्धा सर्व कार्यकर्त्यांच्या मनात खूप उत्साह आनंद आहे. त्याच्यासाठी हे दहावे वर्ष खूप उत्साहात आणि जल्लोषात साजरे करतात.
डबल जोरात जोश पाहायला मिळतो.
हा खूप आता सर्वच कार्यकर्ते जोशामध्ये आहेत. सर्व कार्यकर्त्यांचा भरभरून मला प्रतिसाद आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा खूप आनंद बघून आणि तो आनंद व्यक्त आपण भीमोत्सवमध्ये करूया आणि खूप मोठा भीमोत्सव चांगल्या प्रकारे आपण साजरा करू. कारण ह्या बदलापूर शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्र शहरामध्ये विचारांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची देवाणघेवाण केल्या जाईल. नवीन पिढीला आपण कसे विचार प्रेरित करू केले केले जातील आणि नवीन पिढी कशी घडल्या जाईल हे महापुरुषांच्या विचारातूनच आपण मांडणार आहे.
नक्कीच आपण भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित नगरसेवक प्रविण राऊत यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. त्यांच्या राऊतवाडा येथे सध्या आपण होतो आणि त्यांच्याशी संवाद साधून कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये बदलापूरच्या विकासासाठी त्यांच्या माध्यमातून पावले उचलल्या जाणार आहेत आणि सामाजिक राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवरांना सोबत घेऊन शहराचा विकास कशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून केला जाणार आहे याविषयी त्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. बदलापूर शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.